अ, नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या भेटी माणसांच्या या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भोरमधल्या एका शेताच्या बांधावर एका जोडप्याशी गप्पा मारतोय. वयोवृद्ध जोडपं आहे, जवळपास अ, सत्तरी ओलांडलेलं हे जोडपं आहे. यांनी बालपणापासून ते आजपर्यंत जे काय आपल्या आयुष्यात अनुभव घेतले ते खरंच आपल्या सर्वांसाठी अ, मोलाचे असणार आहेत. तर आपण चला गप्पा मारूयात. बाबा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. भाऊसाहेब रघुनाथ भेलके.
भाऊसाहेब रघुनाथ भेलके. वय किती?
आठ
शहात्तर साठ.
अष्ट्याहत्तर. आणि आजी नमस्कार, अ, नाव काय तुमचं?
बरं, नमस्कार नमस्कार. सुमन भाऊसाहेब भेलके.
बर, वय किती?
माझं बहात्तर आहे.
बर बर. बघा आता हे सत्तरच्या पुढं असलेलं जोडपं आज सुद्धा तितक्याच आनंदाने आणि सहजीवन या ठिकाणी अ, व्यतीत करताना दिसतं. बाबा थोडक्यात तुमच्या आयुष्याबद्दल काय सांगता येईल? तुमच्या लहानपणापासून ते तुम्ही आत्तापर्यंत काय महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या लक्षात राहिल्यात, तुम्हाला काय सांगता येईल? आ- बालपण कसं गेलं तुमचं?
बालपण मित्रमंडळात गोट्या खेळण्यात, विट्टू दांडू पोहण्यात,
ते
अरे वा, अरे वा,
सूरपारंब्या.
तेरा वर्षानंतर केले, एक एक वर्ष, दोन दोन वर्ष केले त्यांनी.
बर. पण मग तुमच्या बालपणीच्या आठवणींमध्ये अजून काय सांगता येईल?
तेरा वर्ष
खेळ?
तेरा वर्षानंतर शाळेत झालं.
बर.
दोन दोन इयत्ता केल्या एकदम
अरे वा, बर
नववीपर्यंत.
नववीपर्यंत.
बर. मग
त्यानंतर आर आरमध्ये दहावीपर्यंत गेलो.
बर
त्यानंतर दुकानदारी एक वर्ष चालवली.
बर
त्यानंतर नोकरीचा कॉल आला, ते नोकरी धरली.
बर बर. काय नोकरी केली?
ती आरोग्य खात्यात.
आरोग्य खात्यात केली. बर. आ- नोकरीतला काय अनुभव किंवा काय आठवणी तुमच्या?
नोकरीत भरपूर अनुभव आहेत.
बर, म्हणजे काय काय म्हणून काम करत होता तुम्ही?
बाया
देवीला.
लसटोचक लसटोचक.
कशाचं? लस टोचक होते का?
हां, देवी देवी.
बर, देवीच्या लस टोचल्या तुम्ही. बर बर.
देवीच्या सगळं.
काय परिस्थिती होती त्यावेळी देशात?
बरी होती की.
म्हणजे काय अनुभव आहेत मग रुग्णांबरोबर काम करताना तुम्हाला काय त्रास झाले का?
काय नाही, रुग्ण चांगले होते आपल्या भागात.
हां हां हां, बरं बरं. आता तुम्ही शेती करायचा आनंद घेताय खरं तर, त्यावेळी पण शेती केली असेल, मग त्यावेळच्या आणि आताच्या शेतीत काय फरक वाटतो?
तेच काय फरक नाही वाटत काय.
पण अवजारं बदलली का, माणसं बदलली का, माणुसकी?
अवजारं बदलली, आमची घरची अवजारं नाही.
बर, माणुसकीचं काय म्हणता?
माणुसकी नाही राहिली माणसाची.
बर, कशामुळं नाही नाही राहिली बरं?
को कोणा ठाऊक.
पण मग काय वाटतं तुम्हाला आता माणसांनी काय केलं पाहिजे?
जवळ यायला पाहिजे माणसाने, दोन्ही दोघांना गरज असते.
बरोबर बरोबर. तर अ, एक महत्त्वाचा खरं तर संदेशच बाबांनी दिलाय की माणसांनी माणुसकी जपण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, जवळ आलं पाहिजे. यांच्यासोबत आपल्या अ, आजी आहेत. आजींनी पण काही आयुष्याची महत्त्वाची वर्षे आजोबांसोबत घालवली. आजी, तुमची बालपणीच्या काय आठवणी आहेत?
बालपणीची मी मुंबईला झालेली आहे. मुंबईला माझं चौदा वर्ष मुंबईला गेलं.
बर
चौदा वर्षी लग्न झालं.
बर
तिथं पण चांगलं आयुष्य गेलं. इथं आल्यानंतर जरा वाईच खडतर वाटलं मला आयुष्य.
बर.
पण नंतर रुटीनला आली मी.
अरे वा, बर बर.
हं, हं.
म्हणजे बालपणीच्या काय आठवणी सांगता येतील अजून? काय खेळ खेळायचे तुम्ही?
बालपणीची आठवण खेळ वय तेव्हा काय असं लंगडी असायची, खो खो असायचं.
हां. हो हो हो.
हं. आणि जास्त करून काय की माणूस जुने सिनेमे पाहायचे जास्त करून. हं.
बर बर बर.
<chuckles> आवडायचे.
सिनेमा बघायला आवडायचे बा.
आमचं अजून पण बघते, पण आमच्या तिथं म्हणजे आम्ही राहत होतो ना, तिथं त्या फिल्मी हे झाल्यानं बाद झाल्यानंतर ती कट करून नाही का आपण कॅमेऱ्यामध्ये बघतो, तो कारखाना होता.
आता बघता का सिनेमे मग? पण हां. हो हो हो. बर बर
मग त्याच्यामुळे आम्हाला जास्त सवय त्याची लागली होती. हां.
बर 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 बर. आणि मग त्याच्यानंतर इकडं आल्यापासून परत फिल्म बघायला मिळाली का?
ही शक्यतो नाही, आत्ता लागली मुलांच्या राज्यामध्ये बघायला मिळाली मला.
बर, म्हणजे अजून थिएटरला जाऊन पिक्चर बघताय का?
नाही, नाही बघत मी घरीच.
त्यावेळी थिएटरला बघत नव्हते का?
थिएटरला पहिले लग्नाच्या आधी बघत होतो, पण नंतर नाही कधी पाहिली मी.
बर, मग आता बघावंसं वाटतं का जाऊन?
आता नाही, आता उलट कसं आहे, छाती धडधड करते आवाजाने असं.
हो हो हो.
हां.
म्हणजे आताची जी आवाजाची व्यवस्था आहे ती थोडी पहिल्यासारखी नाही राहिलेली.
व्यवस्था आहे त्याच्यामुळे. हां, हां.
हो, बरोबर आहे.
पण इथं आलं मला खडतर वाटलं जरा, पण नंतर नंतर मी रुळले याच्यात आता.
बर बर बर. मग कसा अनुभव आहे बाबांसोबत संसार केला तुम्ही बरेच वर्ष?
हाय वेगळा म्हणजे चांगलाच आहे तसा. तसे कडक होते ते, पण नॉर्मल होते.
चांगलाच आहे. हां हां.
म्हणजे सगळं कसं झालं व्यवस्थित, म्हणजे काही नाही त्यांचं.
बर बर बर. आणि मग आता म्हातारपणात काय तुम्हाला सांगावंसं वाटतं आमच्यासारख्या पोरठोरांना?
काय आहे की असं एकत्र एकजुटीने राहायला पाहिजे माणसांनी नेहमी.
बर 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 बर.
हं. एकमेकाला समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
आता माझी तिन्ही मुलं आम्ही एकत्र कुटुंबच आहे.
हो.
एकच चूल आहे आमची अजून.
अरे वा वा.
हं.
बर
जशी माझी नातवंड पण अजून तशीच आहेत.
बर बर.
एकजुटीने राहणारी आहेत.
मुलं, सुना, नातवंड सगळे एकत्र कुटुंब आहे अजून सुद्धा.
सगळे सगळे एकत्रच आहे. एकत्र आहे. एकत्र कुटुंब आहे आमचं.
कसं आहे, याच्यामध्ये संस्कार पण खूप महत्वाची गोष्ट आहे नाही का?
हां.
तर संस्कार आपण चांगले करतोच, पण बऱ्याच वेळा ते मुलांनी घेतले पण पाहिजे.
हं. घेतले पाहिजे, बरोबर आहे.
तर त्या पद्धतीनं तुमच्या मुलांनी ते घेतलेले दिसतात संस्कार.
घेतले, घेतले.
बरोबर.
कशी आहे की परिस्थिती त्या मार्गाने माणसाला घेऊन येते.
हां हां हां.
पहिले दिवस विसरत नाही माणूस असंच.
होय होय होय.
हं.
बरोबर. तुमच्या आई वडिलांबद्दलच्या काय आठवणी?
आई वडील माझ्या गिरणीत होते कामाला.
बर बर.
आई खानोळी घालायची. मग त्याच्यात आमचं गुजरण व्हायचं.
अच्छा.
हं.
बर. भावंड वगैरे काय?
एक भाऊ आहे.
हां.
तो पण आता गावाला आहे.
बर.
हं.
चालेल चालेल.
एक बहीण आहे ना.
बहीण एक आहे. ती मुंबईलाच असायची, पण आता गावाला येते.
बर बर. बाबा, तुमच्या आई वडिलांच्या आठवणी काय सांगता येतील का?
माझ्या आई वडिलांच्या आठवणी भरपूर आहेत.
हां
मला चांगलं सांभाळलं, मला खाया प्यायला घातलं,
हां हां
नंतर शेती शिकवली, अभ्यास शिकवला,
हां हां
दूध घालायला शिकवलं,
हां
म्हशी असायच्या चार आमच्याकडं. हं.
म्हशीची वळायला शिकवले,
हां.
एवढं शिकवलं.
म्हशीवरच आमचं सुरुवातीचं जीवन त्याच्यावरच गेलेलं आहे.
होय का?
हा, दूध घालणं, काढणं, हां, दुधानं कुटुंब चाललं आमचं.
म्हश म्हशीच्या दुधांवर आपलं कुटुंब चाललंय खरं तर. त्यावेळी शेती काय एवढी मनासारखी होत नसेल म्हणजे.
होत होती, पण अ, पैसा मग अ, शेतीमध्ये थोडासा पैसा वर लागतोच ना. मग त्याच्यासाठी तेवढं आमचं गुजरण व्हायचं चांगलं त्याच्यात.
बरोबर बरोबर. हां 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 हां. तर अशा पद्धतीनं हे जोडपं ज्यांनी कष्टात सगळं उभं केलंय आयुष्य, आई वडिलांच्या पण आठवणी अजून त्यांच्या तितक्याच ताज्या आहेत जितक्या बालपणात असायच्या.
हं.
आणि आज हे नात अं, जोडपं जे आहे ते त्यांच्या नातवंडांसोबत त्यांच्या आयुष्याचा काही उर्वरित भाग आता आनंदाने व्यतीत करतंय, सोबत शेती करण्याचा पण आनंद घेतोय. तर या भेलके दाम्पत्याला भेटून आपल्याला कसं वाटलं ते आपण नक्कीच या अ, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.